तर सगळ्यात पहिली म्हणजे काय, तुम्ही खालच्या घरी का राहत नाही हा, आणि हो प्रश्न खूप वेळा असं, भरपूर वेळा.
किती राहून नाही?
आम्ही त्या घराकडे राहणार नाही, म्हणजे किती राहणार नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर. कित्याक राहूनच नाही माहिती, व्ह्यूज जास्त येऊ म्हणून वरच्या. मंडळी, welcome back to our new blog. तर आजचा ब्लॉग चालू कुठे होतोय, तर आजचा ब्लॉग मंदिराकडे. जसं की तुमका सांगितलेलं आहे की आमचा लीग असताला आता 2-3 मार्चला, तर त्याची आता हळूहळू करून तयारी करूक चालू केलो. आम्ही तीग जण आणि अजून तीग जण असत, सहा जणच असो आम्ही. तर बाकीचे तर कामानिमित्त बाहेर बाहेर असत, ते येतले, पण जोपर्यंत आम्ही असो हयसर तोपर्यंत सगळे साफसफाई करूया. तुमका मैदान दाखवतोय, खंयसर मॅची जातले काय, आणि सध्या मैदानाची अवस्था काय हा ती पण दाखवतो. काय ना?
हत्यार घेऊन इले.
कोयते बियते सगळं घेऊन इले आणि क्रिकेट खेळतात त्यांकाही मजा माहीत असतली, ग्राउंड करूच्या टायमाक कसा काय असता. तर आम्ही पहिले टुर्नामेंट भरवू साधे, पण आता ह्या दुसऱ्या वर्षी आहे अंदाज आमचा, लीग भरवतो मुळद्यात. आणि मस्त पहिल्या वर्षी पण जबरदस्त रिस्पॉन्स होतो, गेल्या वर्षी फक्त भरवूक मिळाक नाही, तर आता यंदा जोर करूया म्हटलं, यंदा भरवूया, कारण बरेच आम्ही खेळतो आणि आता अंडरआर्म पण एकदम पुढे गेलेला, वाढला. तर मॅचेस होईत राहावं होय, नाही तर खेळाडू चांगले असून उपयोग काय, त्यांका संधीच नाही मिळाली. तर दाखवते तुमका आता हळूहळू करून सगळा काय काय साफसफाई, काय काय काम करतलो. सगळ्यात पहिली सुरुवात आम्ही करतो ती म्हणजे आग घालण्यापासना. नको, आधी टाळ काढूया, <laughs> नाहीतर सगळा पेटान जाईल.
बरोबर, आम्ही धावतलो, आग जायत तडे आणि आम्ही मग धावतलो.
आधी टाळ काढूया, चला. खेचो टाळ काढूया.
हे घेऊया रे ते.
चल.
करवंद धरले काय बघतो, फुला दिसते.
करवंदा, करवंदा असत.
बघतोय रे.
करना. <laughs> नाव ऐकान तोंडाक पाणी सुटलं असतं कोणच्या कोणच्या.
करना खाऊ जाऊया.
करना खाऊ. शाळेत नाही त्यांना जाम मजा ना ना.
रस्त्यावर दिसली काय?
फुलं असत पण करना काही दिसनत नाही. हे आधी मेन काम करे, नाही तर काळोख जातो. चल. त्यासाठी पळसाची फुलं असत ती बघा थंयसर.
पळसाची फुलं.
ही बघ, ह्याचे काढूया, ह्याचे काढूया, ह्यांचे. मी तर घेतलंय आणि एवढी काय आग काय पसरायची नाही. आणि सुद्धा काढतात ते बघा आतमध्ये. चल पटपट.
काय रे?
चल.
तू तुका माहिती घेतलं मरे आणि पळालो.
<laughs> मी माका ते दोन काढून घेतलंय. प्रत्येकान जबाबदारी घेऊची हा.
प्रत्येकान जबाबदारी, बाकीचे राहून दे थोडे काय नाही.
चल चल, बस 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 बस.
तुझे चार का पाच दिले.
शुभमय खुश केलं. लिंगेश्वर मुळदे. चला, आत्ता पटापट काम करूया.
त्यांका आधी हय येऊ नको म्हणा, सांग शिकार होईल.
चल, त्यांची शिकार नाही जाऊची.
हैसूनच चालू, हैसूनच चालू करू.
चालू करूया, चल. एक एक कोपरो असो क्लीन आणि क्लिअर करून टाकूया ना. ह्या पूर्ण बघताय तर मैदान आहे बघा.
अरे खडाक बघ असा म्हणजे हाय ना चालू करूया आग घालूक. ऊन कसला पडता बघा, हे बघा या साईडीक.
लावतोय.
आई शपथ कसला डोळ्याक बसता बघ. स्वाहा स्वाहा
कसली लागली बघ.
स्वाहा.
खंय टाकलं ते आती लावची नाही बाय. लावची
जावची ना, आडवया आम्ही. कसं वाटता बघ, है ना बघ.
वारो इलो काय पेटतली बघ.
थोडे काय नाही मग कोणचा.
ना एवढेच येतली बाहेर जाऊची ना.
अर्जुनचे पप्पा काय थोडे. होय अरे वाटतं ह्या मैदान म्हणजे ह्या बघा असा ओपन पूर्ण असा केवढी पसरली बघा पटपट.
आता बघ केवढी झाली बघ.
हय घातलं आता सगळीकडे जरा जरा करून घालूची आहे. त्याच्यानंतर मैदान हे साखून घ्यायचं आपण, म्हणजे रेडी करूचा. अजून काय रेडी नाही हा. मला पुरे आणा इकडे. हे मालो या का शुभू?
एक एका होई मालो.
या ना चल. म्हणजे ही काय आमका नको हा. नको तुम्ही थंय गेली का मालो या
अरे आता म्हणजे नाही अरे गेली.
खडे भडाकली का कशी आग मंडी पसरता बघा पटापट.
अरे आता
खंय जातली खंय लावची काय टेन्शन घेऊ नको. ए आणा टाइमपास करू, फोन जाग्यार रे पहिलो. फोनवर बोला गेलो काय नाटकं करता. याक मिशन तर कंप्लीट केलो, ती तर मालवून टाकलो.
एक साइड झाली.
एक साईड झाली. शुभू गेलो तो बघा तेवढे टाळ आणूक गेलो हा.
काय गेला काय झाला बघा.
या टाळांची अवस्था बघा काय झाली. <laughs> आणि आता बघू शकता, आता मगासच्या पेक्षा मस्त वाटता.
पेटला तर गेला तेवढं.
प्लेनच बघा पूर्ण, काय विषय नाही हा.
फक्त पडक जाताला म्हणून जाऊचा लागला.
येस कसलं वाटतं भारी रे एकदम प्लेन. ओके चल पुढे जाऊया, सगळीकडे हळू करून सगळीकडे घालूया.
फोन करता की त्या बघतो ट्रॉफी वालो.
कोण हा ट्रॉफी बघूची अजून भरपूर काम हा.
ट्रॉफी सांगितली आता फोन करतो. फोन करता. हा बोल रे. हा
महिना मंडई नजारो बघा कसलो दिसता खतरनाक. तडे मावळतो सूर्य, सूर्य कसो वाटता बघ मधी धुरात.
मी उलापलो भूतूत. पहिले जुने आठवण येईल.
यंदाच आम्ही लवकर तयारी करतो काय रे शुभू, नाही तर तयारी आमची लवकर कधीच नाही. आता काय रिस्की नाही, आता खालच्या साईडीक काय तिकडे एवढं जायचं हे नाही हा. आणि खाली वला आहे एकदम, तिकडे जायचं पण नाही. तर आता आपण मैदान बघूया खंयसं घेऊचं असं आता, म्हणजे मेन पिच आपण जसं खेळतलो थंय त्या डिसाईड करूया. खंय घेऊया ना आना, कुठे घेऊया? दगड वगैरे तापले असतले आता जोरात. आणि आम्ही अजिबात आगीत काय रे ना काय ना बघणाऱ्यांका सांगते, आम्ही आगीत अजिबात मस्ती करूक नाही हो.
नाही नाही, मस्ती नाही करूचो आणि जास्त खंय आगय घालूचो नाही.
<laughs> माकड माकड मंडई ना तिकडे मजा करतोय, गुरांसोबत खेळतोय.
माकडांनी खेळतच बघा, गाई माकड सगळी.
माकड धरांबरोबर खेळता, काय विषय
ती ढगा गेली ती बचिमने.
विषय काय बनवतो. <laughs> जाऊया चल, आम्ही पिझ्झा करूया चल.
लोक आमची पाठ धरीत
आम्ही टाळ घेऊन असो आमका तरी.
आम्ही ग्राउंड असिया तू
<laughs> ए त्याची लक्षण हडे जेवची दिसतो ना.
हयच घेऊया ना ओमकार.
पळालो पळालो गेलो.
ओमकार कसं घेऊया?
हा हयस सेंटर सगळा करीपर्यंत मंडई झालो काळोख आणि मैदान वगैरे व्यवस्थित हे करून घेतलं आखून वगैरे.
कसा ना
आता व्यवस्थित करून घेऊचा नंतर खानान वगैरे. तर बऱ्यापैकी टाईम झालो आणि काळोखच पडलं बघू शकताय. बाकीचा काय दिसता तुमका काय माका पण माहिती नाही. तर आणा आणि हैसर असत बाकीचा काय काय ठरवतात. चला ना
परत काहीतरी होतलो दोन एक
चल. आता महत्वाचा रवला म्हणजे ट्रॉफीचा आमचा कोयतो आधी नाही नाही तर पप्पा घराकडे घेऊचे नाही.
कोयतो घे महत्वाचो, नाही तर घराकडे घेऊचे नाही. आणि दोन ह्याचेच धरते बॅनर बिनर
जाऊया चला, वे टू होम. आता आता ट्रॉफींचा डिसाईड करूया खंय घेवचे होत आणि काय प्राईज वगैरे असा ती.
निदान बघ जरी
A few moments later.
Direct मंडळी भेटते घराकडे आणि काळोख जसं की पडलेलोच मगाशी. तर मैदानाचं काम तर बऱ्यापैकी झाला, बऱ्यापैकी म्हणजे अजून भरपूर काम असा, ट्रॉफी वगैरे असं सिलेक्ट करूचे, त्या पण तुमका नंतर कळतलच, काय विषयच नाही. तर आज काय असता बुधवारचा आई?
तर आज बुधवार आणि आज आपलं कमेंट वाचूचो दिवस हा. तर आज आपण कमेंट वाचूया दर बुधवार सारखे.
कमेंट आईन आज भरपूरच काढल्या ना, बघू शकता एवढे असत लिहिलेले,
खूप असतात प्रश्न असतात भरपूर, पण मी मोजके शोधून घेतले काढते.
थोडक्यात Q&Aच म्हणा.
<laughs>
ओके, तर Q&A करूयाच. Q&A video.
तर
Q&A फुल फॉर्म काय आई?
Question and answer.
अरे हुशार झाली आई, आधीच होती.
<laughs> तर सगळ्यात पहिली म्हणजे काय, तुम्ही खालच्या घरी का राहत नाही हा, आणि हो प्रश्न खूप वेळा असतो, भरपूर वेळा.
ते तर होणार नाही,
आम्ही त्या घराकडे राहणार नाही, म्हणजे किती राहणार नाही.
हा बरोबर बरोबर बरोबर, कित्याक राहूनच नाही माहिती, व्ह्यूज जास्त येऊ म्हणून वरच्या
<laughs> कारण त्या घरात प्लास्टर असं काय नाही व्ह्यूजसाठी आणि नाही असं, पण त्या कसं आमचं सार्वजनिक घर आहे आणि ह्या आमचं स्वतःचं घर आहे.
<laughs> येस,
आणि कसं प्रत्येकाक माहिती असतं, प्रत्येकाच्या कुटुंबात काय नाही काहीतरी असं विषय असतात, काय मॅटर असतात. तर तसं थोडक्यात आमच्या घरात, त्याच्यामुळे आम्ही आत्ता ह्या घरात राहतो, नाही तर पहिल्यांदा आम्ही त्याच घरात राहू.
आणि ह्या घरात मुला राहत कॉलेजचे, फक्त हे दोन जे प्लास्टरचे रूम दिसतात
हा, म्हणजे तुम्ही म्हणत असाल की प्लास्टर, हा मच्छो हॉल प्लास्टर करूक नाही, त्याचा कारण असा की इकडे कॉलेजची मुलं रहो, त्याच्यामुळे
त्यांच्यासाठी म्हणून तेव्हा ह्या केलेला, कारण पाठीमागे टॉयलेट बाथरूम असा आणि ही एक रूम आणि तिकडची एक रूम, ओंकाराने असतं ती एक रूम, तर ते दोन रूमचा प्लास्टर केलेला कारण त्याच्यात मुला राहत, याच्यात तिघे जण राहत, त्याच्यात 4-5 जण राहत, असं होतं सगळा. त्याच्यासाठी म्हणा हे दोन रूम तेव्हा व्यवस्थित करून दिलेले होते त्या मुलांका आणि आम्ही त्या घरात राहत, तर त्या घराचं प्लास्टर वगैरे आम्ही करून थंय रवलेलो. तर नंतर मग आम्ही हा इलो.
एवढाच विषय.
फक्त आता काय ओंकार असतं दिवसभर, तसा ओंकार ओंकारचे पप्पा त्या घराकडे जास्त त्या असतातच आणि रात्रीचं बंद करतो आम्ही त्या घर. दुसरा अजून एक, काकीचे माहेर कुठे?
खड्यात माहेर आई
तर माझा माहेर वारंगाची तुळसुली, बुडक्याची वाडी,
आहे ना, जवळ असा 3-3.5 किलोमीटर हा,
म्हणजे तुळसुली गाव, पण आमची बुडक्याची वाडी पावशिक लागा ना जवळच, मिटक्याच्या वाडीच्या बाजू. आणि आमचा अण्णा मांजरेकर <laughs> जवळ आहे, 5 मिनिटाची वाट आहे, म्हणजे मोटरसायकलिंग, नाही तर असं आम्ही अर्ध्या तासात जातो ना चलत गेलो तर.
खूप जवळ हा. आणि मी आता सध्या जे कामाक असे ना थंयसरच आई पहिली कामाक ये
हां, मी पण थोडे दिवस काम केले ते विद्यापीठमध्ये.
कृषी विद्यापीठात.
अजून एक होतं, काय होता ते असा नाव युजर आणि असं त्याच्यामध्ये त्यांची नावं कळणार नाही काय ती. तर का रे तुला इंस्टाला मेसेज केला होता नंबर दे म्हणून, तू देत नाहीस, तू आता मोठा झालास. तर मोठो विटो असं काही एक विषय नाही हा. आणि मी टाकलंय तुमका ओंकारचा नंबर टाकलाय, बरेच वेळा आम्ही नंबर टाकतो. आणि इंस्टाचा कसा होता तर ओंकार जास्त ते मेसेज वाचणार नाही किंवा ओंकार हँडल करणार नाही, ओंकारचं मित्र हँडल करतात हा सगळा, त्याच्यामुळे ओंकारचं ते लक्ष नसतं. बरेच जण बरेच वेळा सांगतात काय काहीतरी मी तुका इंस्टाक मेसेज केलं तो रिप्लाय देऊ का नाही, पण ओंकार तर हँडल करणार नाही, ओंकारचं मित्र करता. आणि मी तुमका आज मेसेज वाचलंय तेव्हा मी तुमका नंबर टाकलंय.
तरी पण जर कोणाक वाईट वाटलं असत तर मी माफी मागते.
आणि हा असं म्हणा काय तर मोठ्याचो काय विषय नसता, आपण जे असो ते सगळे सारखेच हो, असा काय मोठा किंवा लहान, कोण लहान कोण मोठं असला काही एक नाही, जो तो स्वतःच्या परीन व्यवस्थित.
मनाक वाईट म्हणजे लागान असं घेऊ नको अजिबात. हो,
चित्रलेखा म्हणा नाही कसं आईचा नंबर दे तर. आणि अजून कडे केतकी कुंटे का काहीतरी असं एक नाव असं, तर त्यांची पण होय केतकी कुंटे त्यांची पण होती काय, तर आईचा नंबर दे, आईशी बोलायला भेटेल. तर असं कमेंटमध्ये नंबर नाही द्यायचं, तर तुमका जर हवं असलं तर ओंकारकडनं ओंकारचं मेसेज करा, मग ओंकार देत माझा नंबर, मग आपण बोलू. टीव्हीची किंमत काय? तर तेव्हा पण होते बरेच दिवस चालला काय, तर टीव्हीची किंमत काय, किती रुपये टीव्ही?
टीव्हीसाठी भरपूर तेव्हा पण होते भरपूर कमेंट, पण तेव्हा हां
तर हो टीव्ही आमका 25,000 पडला.
येस.
अजून ओंकार, मी खूप वेळा सांगितलं की फ्राईड राईसची रेसिपी दाखव, तर ही कमेंट असा चित्रलेखा नागवेकर यांची. तर ह्या रेसिपीसाठी काय झालं, कारण एक तर ती पत्र्याची कढाई असली ना, तर पत्र्याच्या कढईत व्यवस्थित होतं चायनीजच्या राईसची रेसिपी आणि त्याच्यात तर राईस भाजता व्यवस्थित. आपल्या नॉर्मल म्हणजे रेग्युलरचे जे ॲल्युमिनियमचे कढई आहेत ना, त्याच्यात तो राईस व्यवस्थित होणार नाही आणि त्याच्यासाठी म्हणा ते आम्ही थोडे थांबलो आणि त्याका जरा सामान पण थोडासा जास्तीचाच लागता आणि ती रेसिपी बाहेर केली तर जरा बरा दिसत म्हणा. आणि आपल्या ह्या गॅसवर काय होतं, तितके ह्या नाही ना, काय ती झोत नाही लागणार ना <laughs> कढई, तर त्या आगीवरती पण तसं व्यवस्थित आहे. म्हणून ते आम्ही थांबलो. तुमची तर नक्कीच ही फ्राईड राईसची रेसिपी दाखवतलो.
आईन मनारच घेतले ना, तुम्ही बघू शकताय.
हा, माझा खूप वेळा चालला, पण तो कसा गॅसवर तितकी ती कढई तापणार पण नाही आणि तो राईस भाजायचो नाही तसं व्यवस्थित आपल्या हवं तसं. अजून एक बीना जाधव यांची तर बरेच वेळा कमेंट असतात. तर ओमकार, तू एक मुलगा म्हणून तसेच भाऊ म्हणून खूप छान आहेस, तर thank you. खूप मस्त वाटतं असं ऐकून. आणि खरोखरच ओंकार म्हणजे एक भाऊ, मुलगो किंवा ह्या जी सगळी नाती, घरातले रिलेशन प्रत्येकासोबतचे मित्र असं नाही काय असं नाही, अगदी व्यवस्थितरित्या निभावता, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे कसा ओंकारमुळे आज आमची ओळख असा, तर ह्या मेन मोठ्या अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी ती आहे. आणि खरा तर त्यांना स्वतःचा करिअर जर आज तो चांगला काहीतरी करू शकलो असतो तर आमच्यामुळे सगळा सोडून तो आज हैसा असा आमच्याबरोबर, नाही तर आज तो गोव्यासारख्या ठिकाणावरती मस्त चांगल्या हॉटेलला मॅनेजरची पोस्ट वगैरे घेऊन मस्त रवलो असतो, स्वतः सेटल झालो असतो. ओंकार, तुझ्या गावाचे नाव काय? <laughs>
आमच्या गावाचं नाव काय आई?
तर आमच्या गावाचं नाव हा मुळदे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
कुडावरनं 6 किलोमीटर असा आमचो गाव.
मुळदे गाव. आणि आमचं गाव खूप म्हणजे आता आमच्या गावाची खूप मोठी ओळख झालेली आहे. आमच्या गावात हॉर्टिकल्चर उद्यानविद्याचं कॉलेज आहे, त्याच्यामुळे आमचं गाव अख्ख्या जगात <laughs> काही पण हे केलं, सर्च केला तरी आमचं गाव दिसतलं.
हा, कारण अख्ख्या देशभरात जडजडेच मुलांना आमच्या कॉलेजमध्ये शिकतात आमच्या गावात.
महाराष्ट्राच्या बाहेर ना, महाराष्ट्र सगळी बाहेर ना.
हा, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे वेगवेगळ्या राज्यात आमच्या, हा गव्हर्नमेंटचा कॉलेज असा आणि वेगवेगळ्या राज्यातली मुला आमच्या कॉलेजात शिकतात आमच्या गावात.
आणि खूप गव्हर्नमेंटचा कॉलेज हा, तर हे आमच्यासाठी, तर आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट ही आहे काय तर आमच्या गावाचं नाव आज खूप बाहेरपर्यंत पोचला.
आणि मुला पण एवढी म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात ती म्हणजे खेळ असं नाही काय असं नाही, खूप लांबपर्यंत रिप्रेझेंट करतात आमच्या गावाच्या नावाक. तर खूप चांगलं वाटतं, एकदम भारी.
आणि पहिले म्हणजे गेल्या वर्षी, मागच्या वर्षापर्यंतचे टॉपर आमच्या घरात नव्हते. गोपाळ, त्यानंतर बाबर, मनोज गोडेकर, योगेश थोरात, अशी बरीच मुलं जे टॉपर होऊन गेले आमच्या घरात नव्हती.
हा,
तर ह्या गोष्टीचा अभिमान आहे.
आना चॅनल काढून दे. <laughs> कालपासून
आनाक मी आजच बोलले, आना अशी अशी कमेंट दिली हा, आनान काय त्याच्यावर लक्ष देऊक नाही.
कालपासून तीन वेळा ही कमेंट वाचले मी, तिघांची कमेंट आहे काय तर तू आनाक एक यूट्यूब चॅनल काढून दे, आनाची तयारी असत तर ओंकार कधी पण काढून दे.
आणि मी आनाक आजच नाही, मी खूप आधीपासून त्याच्या मागे लागले, आना काहीतरी कर, मी तुका सपोर्ट करतले भरपूर.
केतकी कुंटे त्यांचीच सांगते आजपर्यंत. दीपिका मावशी माझ्या घरी ये डोंबिवलीला, मी तुला सर्व चायनीज पदार्थ करून खायला घालते. तर <laughs> तर खरंच thank you so much, कारण जाणं येणं हे
बघ आणि काय सांग. जेव्हा कधी मुंबईत येतलो ना तेव्हा स्टोरी टाकून येतो किंवा अगोदर सांगून येतो, सगळ्यांका भेटान येऊया.
आणि वेगळी गोष्ट असतं, पण आपुलकीचं बोलणं ह्या महत्वाचं असतं आणि त्याच खूप चांगलं असतं. जाणं येणं काय तितक्या महत्वाचं नसतं, पण हे आपुलकीचे दोन शब्द असतात ना ते खूप मस्त. शंकर कदम, ओंकार आमच्या चौक्यात ये, रविवारचा बाजार असतो, बाजारचा व्हिडिओ बनव. तर नक्कीच बनवू एक दिवस.
आणि चौकेत असं नाही, सगळ्यांचे बाजार दाखवतले.
म्हणजे काय होतं शक्य होणार नाही कसं, एक शनिवार रविवार दोनच दिवस सुट्टी, शनिवार एक तेका खंयतरी फिराक किंवा खंय खेळाक असो गेलो तर जाता आणि रविवार एकच दिवस रावता. एका दिवसात मग काय होता, खंय जावचं असतं काय, मग वाटत का आजीकडे मामाकडे गेल्यावर बरेच दिवस झाले, एक सुट्टीच्या दिवसात खंयच पाहुण्यांकडे पण जाऊक मिळणार नाही, कारण त्या दिवशी गाडी पण नसता,
आणि कसं असतं माहिती आहे, तुम्ही आठवड्यातले सगळे दिवस जेव्हा काम करीत असतात ना, रात्रंदिवस कामाचे विचार असतात, एक दिवस तुमका असो होय असता जो रिलॅक्स त्या दिवशी करूकच होय. आणि तेव्हा तुम्ही पण नक्कीच अशा दिवशी रिलॅक्स करा, कारण खूप डोक्यात ताण असतात जो.
ताण असता. उलट आम्ही त्याका आता रोज मी सांगते का तू टेन्शन घेत राहून हो कसं, अति पण टेन्शन ह्या वयात उपयोग नसता काय, ब्लॉगचं टेन्शन, त्याच्याशिवाय बाकी सगळ्या गोष्टी बऱ्याच असतात काय, डोक्यात त्याचे विचार असतात, कामावर जायचं असता, परत शेवटी घर म्हटल्यानंतर बरेचसे विचार डोक्यात असतात.
आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे घराची जबाबदारी आहे.
तर आणि घरात तोच मोठो आणि त्यांना सगळं अनुभवलेल्या गोष्टी, त्याच्यामुळे तो सांगतो, रोज सांगतो, त्याच्या लक्ष मुळात त्याच्या लक्षात राहणार नाही. बरेच वेळा कसं होता, काय काही जणांचे कॉल येतात, मेसेज, मी त्याका आठवण करते काय ओंकार अमुक कॉल इलेलो जरा कॉल कर काय कर, तर तो विसरतं कसं, तो म्हणतो माझ्या लक्षात नाही राहणार मुळात काय, सगळे गोष्टी एका वेळ डोक्यात चालू असतात. तर मी आता त्याका तास सांगत आहे रोज काय तू अजिबात टेन्शन घेऊ नको, हळूहळू सगळं स्थिर होईल, पण अति विचार डोक्यात बरे नसतात, ताण येतात, त्यापेक्षा एक दिवस आपलं गॅप पडली हरकत नाही, पण मुळात मेन म्हणजे तब्येतीची काळजी घेणं, तेव्हा तर तू ह्या सगळे विचार कमीच करून टाक.
आणि आयुष्यात हेतू असो नाही की पैसे भरपूर कमवचे असत, पैसे एवढेच कमवचे असत की म्हणजे जा काय आपणाक आयुष्यात गरजेचा असा ते वस्तू मिळाक होय एवढेच, बाकी फक्त आयुष्य एकदाच मिळलेला आता मस्त फिराचा, एक्सप्लोअर करूचे असत नवीन नवीन ठिकाणा आणि असाच हसत खेळत जगाचा.
आणि बरेच वेळा कसं होता काय तर बरेच जणांचं असतं घर सुधर, घराचा बघ, घर सुधर, असं काय नसतं काय, शेवटी माझं तर स्वतःचं वैयक्तिक मत असं काय, प्लास्टर केलेलेच भिंती म्हणजे घर असं नाही. शेवटी स्वतःचं असं चार भिंतींचा आसरो असलं तरी तो स्वतःचं महत्त्वाचं असतं. आणि कसं ज्यांका आता ज्यांचे स्वतःची घर नाही त्यांका माहिती असतं, पण मी तर सांगते का आमचं असं असं ना काय, चिऱ्यांचा जरी घर असलं तरी आज आमचं स्वतःचा हक्काचा. आता बघितलं ता घर बघितलं तर आमचं प्लास्टर बिस्टर केलेलं मस्त घर असं, पण ह्या घर आमचं महत्त्वाचं आहे, कारण ह्या आमचं स्वतःचा, तर ह्या हक्काचं घर असणं गरजेचं. तर ते भिंती कशी होत, झोपडी जरी असली तरी ती खूप लाख मोलाची असतात. तर त्या प्लास्टरच आहे असं काही नसता. हा तर आमचा खूप मस्त आहे आमच्यासाठी.
तर अशा प्रकारे झालो मंडळी आपलो आजचो छोटोसो Q&A video. तर पुढच्या बुधवारसाठी परत एकदा नक्की कमेंट करा, म्हणजे मध्ये मध्ये करा, मग आई तसे तसे प्रश्न काढून ठेवत. तर आजचे मस्त प्रश्न होते वेगवेगळे, मागच्या तुलनेत फक्त कमेंटच वाचलेलो आम्ही, तर तुलनेत म्हणते मागच्या टायमाक. तर आता जरा मस्त वाटलं, प्रश्न बऱ्यापैकी होते. तर असेच प्रश्न विचारित राहा आणि आम्ही नंतर उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. तर आता करूया मस्त आजचा ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.